धर्मसाले ज्ञानसंपदा शाळेमध्ये शिक्षक आहे. माझे संस्थापक सिद्धारूढ बेडमूर सर, जे सकाळपासून आपण धडपड करतायत पाहतोय. मुख्याध्यापक ओंकार बेडमूर साहेब माझ्या शाळेचे विद्यार्थी आहेत. दीडशे मुलांचा जो लेझिम पथक होता आणि पन्नास साठ मुलींचा जो बर्ची डान्स होता तो माझ्या शाळेचा होता. जास्त वेळ मी न घेता मी माझ्या कवितेला सुरुवात करतो. कविते कवितेचं नाव आहे अभंगवाणी, म्हणजे शेतकऱ्यावर ही अभंगवाणी आहे. कवितेचं वैशिष्ट्य आहे, चार चरणाची कविता आहे, प्रत्येक ओळीमध्ये आठच अक्षर आहेत. दुसरा आणि तिसरा चरण यमक साधलेले आहे. पानान बाला फुटला आल्या सरीवर सरी, पानान बाला फुटला आल्या सरीवर सरी, तृप्त झाली ही धरणी आनंदला शेतकरी, तृप्त झाली ही धरणी आनंदला शेतकरी. येता मातीला वापसा बाप करतो पेरणी, येता मातीला वापसा बाप करतो पेरणी, दुःख विसरून सारे गातो आनंदाची गाणी, दुःख विसरून सारे गातो आनंदाची गाणी. ओल्या मातीत मातीत कोंब आले भुईवर, ओल्या मातीत मातीत कोंब आले भुईवर, जसा जसा दिस जातो येई पिकाला बहर, जसा जसा दिस जातो येई पिकाला बहर. आला भरात जोंधळा त्याची करतो राखण, आला भरात जोंधळा त्याची करतो राखण, खाया येतील पाखर त्यासी फिरवी गोफण, खाया येतील पाखर त्यासी फिरवी गोफण. रास धान्याची रे होता, रास धान्याची रे होता, मन गेले मोहरून, नाम विठोबाचे घेता खळ्यामध्ये दिसे सोन, नाम विठोबाचे घेता खळ्यामध्ये दिसे सोन. पानान बाला फुटला आल्या सरीवर सरी, तृप्त झाली ही धरणी आनंदला शेतकरी, तृप्त झाली ही धरणी आनंदला शेतकरी, आनंदला शेतकरी. धन्यवाद.
यानंतर व्यंगचित्रकार आणि कवी.